वैयक्तिक लाभाच्या योजना आपल्यापर्यंत कशा पोहोचवता येईल तो प्रयत्न आमचा सगळ्यांचा असतो. काही जणांनी तो दुकान मांडलेलं आहे, फॉर्म भरायचं, पाच हजार घ्यायचे, त्याला एखादं वस्तू ती द्यायची, त्याच्या खात्यात पैसे आले का ते परत काढायचे, अजून पुढं काहीतरी करायचं. हा फक्त धंदा काही लोकांनी ते चालू केलेला आहे. म्हणून वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या संदर्भात चांगले लोक जोपर्यंत कार्यरत होणार नाही तोपर्यंत आपलेच लोक आपली पिळवणूक केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्ही जे भाषणं केली ही मी दर आदिवासी मेळाव्याला, दर आदिवासी दिनाला, दर आपल्या काळा चबुतराच्या ह्या कार्यक्रमाला ती ती भाषणं आपण ऐकत असो. याच्यावर आता ही शिकलेली पिढी जी आहे या चांगल्या विचारांनी एकत्र येऊन पुढे गेले पाहिजे. अजूनही काही मंडळी असे आहेत, अजूनही काही मंडळी असे आहेत, माझं बारकाईने ऐका, ते आपल्याला आदिवासी म्हणत नाही, ते वनवासी म्हणतात. अशा लोकांचा आपल्याला निश्चित प्रकारे बंदोबस्त करणं गरजेचं आहे आणि तो बंदोबस्त आपण सर्वजण मिळून करू शकतो. जगाचा मालक, पृथ्वीचा मालक, धरतीचा मालक, निसर्गाची जतन करणारा, एखादा मृत्यूमुखी झाला तर निसर्ग असे म्हणणारा, हे झाड, जंगल, डोंगर, नदी, पाणी, जमीन, माती याचं रक्षण करणारा या धरतीचा खरा मालक जर कोण आहे तर तो आदिवासी आहे. आता हा काळा चबुतरा आपण इथं वरती केलो, त्याला किती नावं काही लोकांनी दिली. मला आनंद वाटला की आज प्रत्येक बोर्डावर महादेव कोळी चौतारा म्हणून इथं उल्लेख केलेला आहे. नाही तर कोण ब्लॅक स्टोन का ब्लॅक प्लॅटफॉर्म म्हणतात, काळा चौतारा म्हणतात, कोण आदिवासी चौतारा म्हणतात, पण महादेव कोळ्यांची काय ओळख आहे का नाही? आपण सर्वजण खेमा नाईक रगतवान आणि अशा हजारो क्रांतिकारी यांचा उल्लेख दाभाडे सरांनी इथं केला, त्यांनी जीवाची बाजी मारली आणि या सगळ्या गोष्टी केल्या. संपूर्ण जगातला आदिवासी समाजामध्ये ते पोट जाती असतील, पण आपल्या ह्या जुन्नरची, आंबेगावची, खेडची, अकोल्याची, मावळची ओळख जर कोण असेल तर तो आदिवासी महादेव कोळी म्हणून ओळख आहे. आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाचा आणि जिजामाताचा जी शिवसृष्टी उभी केलेली आहे तिथे डीपीसीतून आम्ही पन्नास लाख रुपये आणले आणि आदिवासी क्रांतिकाऱ्यांचा आम्ही तिथं स्मारक उभा करतो. त्याचं वर्क ऑर्डर झाली, टेंडर झाली, कामाला आपण सुरुवात पण केलेली आहे. भूमिपूजन झिरवळा साहेबांनी, गावित साहेबांना तुम्हाला सर्वांना बोललो, आम्ही ते करूच. पण तिथं जे आम्ही पुतळे उभे करणार आहे, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, खेमा नाईक रगतवान, नाग्या कातकरी आणि राया ठाकर, याच्यापैकी खेमा नाईक रगतवानचा फोटो मला अजून प्राप्त झालेला नाही. मी अनेकांना सांगितलं, मी ते डॉक्टर विनोद केदारीला दहा दिवसापूर्वी सांगितलं, हा त्याने आजपर्यंत दिलंच नाही मला अजून.